महाराष्ट्राचे भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नुकतीच भाजप संघटनेच्या राज्य परिषदेवरील सदस्यांची यादी जाहीर केली आहे. एकूण 456 सदस्यांच्या या यादीत अंबरनाथ शहरासाठी अभिमानास्पद ठरणारी नियुक्ती झाली. अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष, जनतेतून थेट निवडून आलेले आणि सर्वांचे मार्गदर्शक म्हणून ओळखले जाणारे भाजप नेते गुलाबराव करंजुले पाटील यांची राज्य परिषदेवर सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. या घोषणेनंतर अंबरनाथ शहरात आणि भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथमध्ये विविध विकास कामं झाली असून त्यांनी जनतेशी प्रामाणिक आणि थेट संवाद कायम ठेवला आहे. या नियुक्तीमुळे अंबरनाथ शहराचे राज्य पातळीवर प्रतिनिधित्व अधिक बळकट होणार आहे. या निमित्ताने भाजप कार्यकर्त्यांनी गुलाबराव करंजुले पाटील यांचे मनपूर्वक अभिनंदन करत पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.